तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवत आहे. तर आज आम्ही सोमवार आहे म्हणून आठवड्याची पहिली सुरुवात म्हणून आज हिल मारायला आलो आहे. तर माझ्यासोबत माझे मित्र पण आहेत, बघा तुम्ही. माझा भाऊ पुढे गेला आहे. तर आज आम्ही हिल करणार आहे. हिलमध्ये काय वर्कआउट करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. हळूहळू आम्ही चढतो वरते. आज आम्ही आमच्या भिवंडीच्या दिंडेश्वर महादेवाच्या मंदिराचा हा दिंडीगड त्याला बोलतात, त्या मंदिरावर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, पुढे दाखवतोय तुम्हाला. आम्ही इथे हिल मारणार आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि आम्ही काय काय वर्कआउट हिल मारल्यानंतर काय काय वर्कआउट करणार आहे तुम्ही नक्की बनून राहा. तर मित्रांनो, आता आम्ही रनिंग स्टार्ट केलेली आहे. हळूहळू आम्ही चाललो आहे पुढे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आम्ही कसं चाललो आहे ते नक्की बघा. हे बघा, आमचे तीन वारू पुढे चालले आहेत मस्तपैकी. मी आहे मागे, आता मी यांच्यासोबत जातोय. तुम्ही थांबा जरा. भावा, पहिले 500 मीटरची ट्रॅक कशी वाटली? कशी वाटली बालाजी?
तोंडावरून बघू शकता तुम्ही, आम्हाला खूप दम लागलेला आहे.
पहिले 500 मीटर कसे वाटले?
दम लागलेला आहे, खूप दम लागलाय.
खूप मजा येते. खूप दिवसानंतर मारत आहे म्हणून थोडं दम लागत आहे त्याच्यामुळे.
आमच्या सरांना विचारा कसा वाटतंय. कोच साहेब आमच्या मागे आहेत.
सर, पहिले 500 मीटर कसे वाटतात?
एकदम मस्त, थोडा दम लागलाय पण अजून भरपूर बाकी आहे.
हाच जोश मेंटेन ठेवायचा लास्ट परत शेवटपर्यंत. आता आम्ही 1 किलोमीटर चढून झालेलं आहे. तुम्ही वातावरण बघू शकता कसं आहे, पूर्ण धुक्याने दाटलेलं आहे. हा बघा, 1 किलोमीटर ट्रेक नंतर बघा सर्वांचे आमचे चेहरे बघा कसे झाले. वातावरण एकदम थंड आहे. वर्कआउट करणं खूप मजा येते. अजून वर गेला अजून मजा येईल. थोडा दम लागतोय, खूप दिवसानंतर मारत आहे त्याच्यामुळं, पण मजा येत आहे, मजा खूप मजा येत आहे. तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ आता 1500 ते 1700 फीट वरती आलो आहे. खूप खूप छान वाटत आहे. वातावरण पण मस्त दाट धुक्याने दाटलेलं आहे.
चला चला.
खूप मजा आहे. आमचे बालाजी कोच बॅग घेऊन धावतात आणि आमचे सचिन वसतात बघा असे चालल्यात हळूहळू. चला आपण पण स्टार्ट करूया यांच्यासोबत हळूहळू. आम्ही 500 400 500चा एक राऊंड घेत आहे म्हणून थोडं खूप दिवसांनी मारलं असल्याने 400-500ची मीटरचा एक्सपिरियन्स घेत आहे, त्यामुळे थोडा उशीर होत आहे चढायला. पण तुम्ही ब्लॉगमध्ये बनत राहा. बघा कसं वातावरण बघा. विशाल तिथे पुढे आहे पण विशाल दिसत पण नाही. हा बघा विशाल कसा आहे, पूर्ण दाट धुक्याने दाटलेला आहे.
खूप मस्त व्ह्यू आहे आज. आता तुम्हाला
माझा शिष्य तुम्हाला सांगेल.
कसं वाटतंय बालाजी तुला?
मला खूप चांगलं वाटत आहे. मी वजन घेऊन धावतोय आणि बॅग मी वरपर्यंत नेणार आहे. I will carry this bag to the top from bottom.
चलो चलो, let's go let's go let's go boys, चलो चलो. आता सरळच आहे,
अरे तेजस,
आता पूर्ण स्ट्रेट रस्ता आहे, त्यामुळे आम्ही बेबी स्टेपला धावत आहे आणि पूर्ण पायऱ्या येणार आहेत, त्या पायऱ्यांवर आम्हाला स्पीड वर्कआउट मारायचा आहे, म्हणून आम्ही आता सध्या बेबी स्टेपला धावत आहे. तुम्ही बघून ना, बघा किती मस्त वातावरण आहे. असं वाटतं कुठल्या जंगलात आलोय आणि ॲडव्हेंचरसाठी आलो असं वाटत आहे खूप. आता आम्ही पायऱ्यांच्या पाशी पोचलेलो आहे. आता थोडंसं वॉकिंग करत आहे, बॅक साईडला चाललो आहे थोडा. तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघा असं घनदाट जंगल झाले, तुम्ही बघू शकता. कसं वाटतं विशाल? आता जवळजवळ आपण एक 2000 फीट तरी वरती आलो आहे. कसं वाटतंय?
75% आमचा चढण्याचा भाग संपन्न झालेला आहे. पुढे 25% भाग नुसत्या पायऱ्या आहेत. पायऱ्यांचा तुम्हाला खूप फायदा होईल रनिंगसाठी, स्विम पेन तुमचा दूर होईल. बाकी हप्त्यातून एक दिवस तरी ट्रॅकिंगला येत जावा आणि परती व्हा.
बघा मित्रांनो कसं वातावरण आहे. बघा सचिन वस्ताद, कसं वातावरण आहे,
एकदम मस्त, छान वाटत आहे.
कसं.
दम आहे तो वाढलाय, पण त्याला जिरवण्यासाठी आम्ही इथे ट्रॅकिंग करत आहोत. खूप मस्त वाटत आहे. तुम्ही पण या. चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक नक्की करा. All the best.
आता तुम्हाला आमची दिंडेश्वर महादेव मंदिराची बॅक साईड दाखवतो. बॅक साईड तुम्ही पूर्ण बघा, अचंबित व्हाल, पूर्ण अचंबित. खरंच मस्त वातावरण आहे बघा, काय दिसत नाही पुढं, पूर्ण खोल दरी आहे. पण दरी जो नवीन असेल त्याने तर इथे जरा लांबूनच राहायचं. बघा इथून पूर्ण खोल दरी आहे, काहीच दिसत नाही, काहीच, पूर्ण धुका भरलेला आहे बघा बघा. तर आता बघू शकता, आता आम्ही पूर्णपणे शूट मारणार आहेत. हे बघा तुम्ही, पूर्ण चढण आहे शेवटपर्यंत. आता चढणच चढायचं. इथे वर डोंगर आहे, पण 2-3 स्टेपमध्ये हा गेला, हा पण गेला, हा पण गेला आणि हा पण, मी पण चालू रे आता मी पण चाललोय. चलो. अरे सचिन झटकन चल सचिन.
Bye sir.
तिथे लय बेकार पडला.
आता जवळजवळ आम्ही 70 मीटरची स्पीड मारली पूर्ण चढणीवर. पाय पूर्णपणे भरलेत बघा. आता आता इथून आमची खरी मजा स्टार्ट होणार आहे.
मायनस
आता इथं मेन पायऱ्या आल्या आहेत. ही पूर्ण पाणी ढलवान होती. गो, चल चल सचिन, चल तेवढा. एक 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 पायरी मारतोय बघा पूर्णपणे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. खूप मजा येते धावायला. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही हिल केलंच पाहिजे, तेव्हा तुमचा स्टॅमिना बूस्ट, तुमच्या स्टेपिंगला, तुमच्या लॉंग रूटला खूप फरक पडणार आहे पूर्णपणे. आलो आता जवळजवळ आम्ही 70 मीटरवर. सर, आम्ही पायऱ्यांवर होता 2 70 मीटरचे शूट मारले. खूप हाय पॉवरला खूप मस्त वर्कआउट आहे हिल वर्कआउट. आणि त्याच्यामुळे आता पायऱ्या पण आहेत, त्या पायऱ्या चढायला खूप मजा वाटत. पूर्ण दाट धुका, एकदम थंडगार वातावरण झालेलं आहे, त्यामुळे एकदम मस्त. तुम्ही बघू शकता मागे
चहाचे मळे वरती.
कसं वातावरण आहे, काहीच दिसत नाही आता तर, काहीच खाली दिसत नाही. बघा, माझा भाऊ आले, त्याला किती दुर्कट दिसतंय बघा. बघा आता.
दिंडेश्वर मंदिर सोनाळे.
चलो, सचिनची हवा निघलेली आहे बघा. सचिनला पूर्ण, सचिनला बघा कसा धरून ठेवलाय.
त्यांनी लाल घातले रे.
बघा बघा कसा कसा
लाल नाही, ऑरेंज आहे मग.
झाले. आता जवळजवळ 70 मीटर बस, जास्त तेवढं जास्त नाही, 60 ते 70 मीटर बाकी आहे, कारण ते पण पूर्ण आता पायऱ्या आहेत.
वर्ल्ड वॉर.
आम्ही 3 ते 4 वेळा आता स्टेप मारणार आहेत पूर्ण कंटिन्युअस शेवटपर्यंत. इथे बघा, इथे मंदिर आहे बघा, तुम्हाला थोडंसं थोडंसं दिसत असेल. या त्या पूर्ण धुका आहे, काय समजत नाही आता, पूर्ण धुका आहे बघा. कसं आहे बालाजी, मारणार का तीन पायऱ्या?
झाला सगळा.
3 ते 4 पायऱ्या मारणार का?
पाहिजे होता तो ब्लॉग मध्ये आमचा
आमचा मागच्या पडू मग.
माथेरानमध्ये आलो आम्ही.
माथेरानपेक्षा आमचा दिंडीगड काही कमी नाही.
नाही बोला तर माथेरानमध्ये आलो, त्यांना काय समज. असं करत होतो ना मी. अरे आता झाला ना आपला.
आता पहिला झाला मग त्याच मी बोललो जम त्या.
अरे जम्प मारजे, जम्प घ्यायची आपल्या, जम्प अशी अशी जम्प घ्यायची अशी.
हे बघ, बघितला बघितला. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
30 सेकंदावर घेईल.
बस झाले व्हिडिओ.
मित्रांनो, आता त्यांचं स्टेप वर्कआउट झालेलं आहे. आता पूर्ण आम्ही वर जाणार, ॲप्स वर्कआउट मारणार आहे. तुम्हाला आता आमच्या दिंडेश्वर महादेवाचं मंदिर दाखवतोय बघा. पूर्ण वातावरण बघा तुम्ही कसं आहे, होऊ शकता.
हे बॉटल बाहेर काढून टाक.
पूर्णपणे दाट धुक्याने झाकलेलं आहे. मंदिराच्या आसपास खाली वातावरण काय दिसत नाही, रोड सुद्धा दिसत नाही, काहीच. झाडं दिसायला खूप त्रास होत आहे. त्यामुळे हे बघा, तुम्ही मंदिर बघू शकता, मंदिर बघू शकता. मंदिरात कसे यांची नाटकं चाललेत बघा.
मूळ चुकीचा विषय.
काय बघा, काय ना काय नाटकं यांची बघा. बघा हे बघा आमचा वस्ताद बघा, वस्ताद वस्ताद.
ए चला भूषण
तर मित्रांनो, आमचं पूर्ण आता स्टेप वर्कआउट झालेला आहे. आम्ही पूर्णपणे वर्कआउट केलेला आहे. आता थोडंसं आम्ही सेल्फ करतोय, सूर्यनमस्कार, स्क्वॉट, सपाटे असे नॉर्मली आपले वर्कआउट करतो आणि पुढे तुम्हाला भेटतो. आता थोडा व्हिडिओ काढायला कोण नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ दाखवत नाही आम्ही काय केले ते लास्टला, पण शेवटी सांगतो तुम्हाला आम्ही काय काय केले, किती केले तुम्हाला सांगतो. आता तुम्ही तर आम्हाला रेजिस्टन्स बँड आम्ही यूज करणार आहे आपल्या 100 मीटरच्या वर्कआउटसाठी किंवा स्टेप वर्कआउटसाठी. आम्हाला बालाजीने स्पॉन्सर केलेलं आहे ते पूर्णपणे, तर त्याच्यासाठी आम्ही thank you बोलतो त्याला. तर आता आम्ही तुम्हाला जे वर्कआउट दाखवणार आहे ते तुम्ही पूर्णपणे बघा. रेजिस्टन्स बँड तुम्ही कशा प्रकारे यूज करू शकता ते.
चला भाई, let's go.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, तर मित्रांनो, आज आमचा पूर्णपणे हिल वर्कआउट संपलेला आहे. आम्ही तुम्हाला दाखवलं आम्ही हिल वर्कआउटलाच काय केलेलं आहे. थोडीशी रेजिस्टंट बँडसोबत पण वर्कआउट केले आणि थोडेसे स्क्वॉट, सूर्यनमस्कार, सपाटे हे आम्ही मारले, पण व्हिडिओमध्ये दाखवले नाही. तेव्हा व्हिडिओ काढणार कोण नव्हता म्हणून व्हिडिओ काढली नाही. तेव्हा आम्हाला माझा भाऊ आला, व्हिडिओ काढले आम्ही पूर्णपणे. तर आजचा आमचा पूर्णपणे व्हिडिओ संपलेला आहे. आम्ही आज कशा प्रकारे हिल वर्कआउट कंप्लीट केलेला आहे ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हरा हरा.
महादेव,
महादेव. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. Bye bye.
जय हिंद.